स्वातंत्र्यवीर सावरकरांचा
विजय असो.
स्वातंत्र्यवीर सावरकरांची 143व्या जयंती निमित्त आज भारतीय जनता पार्टीतर्फे व स्वातंत्र्यवीर सावरकर उत्सव समितीतर्फे आज आम्ही सगळेजण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून आज त्यांच्या बद्दलचं वंदन, त्यांना वंदन करून आज आम्ही शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम या अनुषंगाने आम्ही घेत आहोत. शहराच्या प्रत्येक मंडळामध्ये आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा ही जयंती अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरी करत आहोत. यामध्ये आम्ही अनेक ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय, वृक्षारोपणाचं आयोजन केलेलं आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा प्रतिमा पुतळा असलेला हा चौक आम्ही स्वच्छ आणि सुशोभित करण्याचं सुद्धा आज आम्ही ते पूर्ण काम केलेलं आहे. आज मला आनंद या गोष्टीचा आहे, शहराच्या प्रत्येक भागामध्ये आज अशा प्रकारचं चांगलं वातावरण या स्वातंत्र्य दिनानिमित्त आहे. त्याचप्रमाणे स्वातंत्र्य दिनानिमित्त साधून आम्ही शहराच्या प्रत्येक टू व्हीलरवर, फोर व्हीलरवर आणि प्रत्येकाच्या घरी मी स्वातंत्र्यवीर सावरकर, मी सावरकर अशा प्रकारचं स्टिकर लावण्याचा सुद्धा उपक्रम आम्ही आज इथे संपन्न केला. आज माझ्या समवेत या जयंती समितीचे अध्यक्ष आमचे सचिन गुगळेजी इथे आहेत, भाऊ सुरडकर इथे आहेत आणि तमाम स्वातंत्र्यवीर सावरकर वर प्रेम करणारे नागरिक आज इथे उपस्थित आहेत. आज मी सगळ्यांच्या वतीनं आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.